समोर पहिल्यांदा तर शेठ तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपल्या भागातलं आणि तालुक्यातलं हिंद केसरी किताब मिळाला, कारण बऱ्याच वेळा महाराष्ट्रातली बरीच मैदान असतात, पण भागातलं मैदान म्हटलं की आपल्या गावातली पंचक्रोशीतली सगळी माणसं हजर असतात, तेव्हा एक खूप मोठी जिम्मेदारी पण असते. तर काय सांगाल?
आजच्या विजयाचा तर आनंद मनापासून सगळ्यांनाच आहे. ज्या गोष्टीची बरेच वर्षापासून म्हटलं तरी प्रतीक्षा होती ती आज पूर्ण झाली. चिक्या चाहत्यांसाठी हा आजचा दिवस म्हणजे फार आनंदाचा आहे आणि आमच्या सगळ्यासाठीच आहे.
याच्या अगोदर म्हणजे ज्या ज्या वेळेस बकासुर आणि चिक्या एका जोट्यात आले ती त्या त्या वेळेस त्यांनी एक विक्रम घडवलाय. आजपर्यंत जेवढ्या वेळा पळले तेवढ्या तेवढ्या वेळेला गुलाला पात्र आहेत.
ते आजपर्यंत ही जोडी A1 जोडी म्हणूनच पळाली. मागील 4 मैदानामध्ये बकासुर आणि चिक्याने एक नंबर केलाच, पण आज हिंद केसरीच्या मोठ्या मैदानात एक नंबर केला, ह्याचा अर्थ की चिक्या आणि बकासुर ही A1 जोडी आहे हे सिद्ध आज हिंद केसरीच्या मानाने झाली. इथून पुढे भविष्यात जेव्हा जेव्हा विषय निघल की बकासुर संघ कुठला बैल चांगला आणि जोक्यात पळाला की A1 जोडी म्हणून कुठली पळाली तर 100% चिक्याचं नाव घेतलं जाईल.
खरी गोष्ट आहे या. म्हणजे खरं सांगायचं तर बकासुर एवढे दिवस झालं पळतोय, खरं तर देवाचा ही अवतार आहे तो आपण म्हणू शकतो.
हो नक्की आहेच,
पण बकासूरच्या जोट्यात म्हणजे गाळ्यात पळणारे जेवढे पण आतापर्यंत जे काही नंदी झाले, पण ते टिकून पळले नाहीत किंवा जास्त पायऱ्या टिकला नाही किंवा तेवढा बकासुर म्हणजे टिकला नाही त्यांच्यासोबत.
बरोबर आहे.
पण चिक्या आजचा पाचवं मैदान आहे की बाबा एक नंबरचा ही झाला.
आणि जास्त काळातलं पाचवं मैदान नाही, मला वाटते फेब्रुवारीच्या 7 तारखेला अकलूजच्या मैदानात चिक्या आणि देव बकासुर एकत्र आम्ही नियोजन केलं, तेव्हापासून मोजून 5 महिन्यामध्ये ही जोडी पाचव्यादा पळाली आणि पाचीच्या पाचवी वेळेस त्या जोडीनं एक नंबरचा मान मिळवला.
हा. हा,
त्यामुळं अभिमानाने आम्ही तेच सांगतोय की A1 जोडी असेल तर बकासुर आणि चिक्या.
कशा पद्धतीने आजचं मैदान पार पडलं?
आयोजकांनी खरोखरच प्रामाणिकपणाने मैदानाचं नियोजन आयोजन जे केलं त्याने कुठल्याही बैलजोडीवरती कधी कुठलाच अन्याय होऊन दिला नाही. सकाळी आज 7:30 वाजल्यापासून मैदान चालू आहे, ते आत्ता जवळपास 6, 6:15 फायनल झाला. अतिशय त्यांना प्रामाणिकपणाने त्रास सहन करून हे मैदान आयोजकांनी चांगल्या पद्धतीनं जे नियोजन आयोजन केलं त्यांचं बी आभार आहे. आणि आज चाहत्या वर्गांनी पण पूर्ण पूर्ण चाहत्या वर्गांनी पब्लिकनं आज दोन्ही बाजूच्या फाटीला अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य केले.
जेव्हा आपला बैल जिंकतो तेव्हा त्या मागे असणारे आपण म्हणजे सुट्टी मेकर असतील, त्याचबरोबर ड्रायव्हर असतील, त्याचबरोबर पुढे जे धरणी मेकर आहेत त्यांचा कोण उल्लेख करत नाही.
नाही, ह्या यशामध्ये अक्षरशः सांगायचं म्हटलं तर पाणी करणारापासून ते सुट्टी मेकर असतील, गाडी जॉकी असेल, त्याचे सहकारी टीम असेल, ह्या सर्वांचं हे यश असतं. आणि विशेषतः आता ड्रायव्हर मनापासून मी तुमचं अभिनंदन करतो. आमच्या ड्रायव्हरच्या टीमचं पण ह्याच्यामध्ये यशामध्ये सिंहाचा वाटा हे मी मगा पण बोलून आता पण सांगतो. ह्यासाठी सगळ्यांचे प्रयत्न असतील तर असे मोठ्या प्रमाणातलं यश मिळतं. आणि ह्या वेळेस आमचं नियोजन परफेक्ट झालं हे आम्हाला मान्य करायला लागेल.
खूप खूप खूप.
प्रत्येक वेळेस आम्हाला यशाने हुलकावणी दिली होती, पण ह्या वेळेस आम्हाला रिझल्ट 100% मिळाला.
हा, संयम. हो, ड्रायव्हरांकडे द्या. ड्रायव्हर काय सांगाल आजच्या
काय मला लय बोलायचं नाही बाबा. तुम्ही
काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल? पहिल्यांदा गटाला गाडी छोट्या ड्रायव्हरांनी आणली, पण
गटाला त्यांनी आणली, सीमेला मी आणली.
काय कशा पद्धतीने म्हणजे निर्णय घेतला की बाबा तुम्ही बसा म्हणून गाडीवर?
नाही नाही, आमचं काय झालं, आमची टीम म्हणजे आमचं शेठ, परत मोहिल शेठ मामा म्हणजे आता चटणं दोन्ही बी गाडी आणली ते, आपली सर्जेची आणि हरण्याची बी आणि चिक्याची बकासुरची बी. मग मला म्हणले ड्रायव्हर तुम्ही एक गाडी आणा, छोटे एक गाडी आणा. हे म्हणले "हा, तुम्ही आणा तुमची गाडी", असं नियोजन झालं.
पण आज मैदानात बऱ्यापैकी लोकांचा कल होता की आज ड्रायव्हरांचा हात जरा जास्तच चालले ते.
आता काय, आता हिंद केसरी मैदानाचं काय तर मान मिळवायसाठी आता तेवढं ती प्रयत्न करायला लागते.
एक म्हणजे वेगळं दडपण असतं भागातलं मैदान असल्यानंतर ना.
असताना कसं आता गाव आता म्हणजे आमचं शेटचं गाव म्हणलं तरी चालेल, त्यामुळे ही मैदान आमच्या भागातलं आहे, त्यामुळे ती
हा, काय तुम्ही काय वेगळं पण सांगाल चिक्याचं, कारण बकासुरच्या जोट्यात पळणारा एकमेव टिकून पळलाय.
त्याचं आता जेवढं आता त्यांनी आमचं लय मालकाचं आणि माझं बी आमच्या टीमचं गावाचं आमच्या कारुंड्याचं सगळं त्यांनी नाव केलं, ते मी समाधान आहे त्या बैलाचं, दोन्ही बैलाचं.
आज शेटकडे जा. चा हा जो विजय संपादन झालाय, जो काय मान भेटलाय, आजचा विजय कोणाला समर्पित करूया?
आजचा विजय तसं तर पूर्ण चिक्याची टीम, मग कारुंड्याची असेल, माळशिरस असेल, माराड असेल, तामकाड असेल, सोनगाव असेल, चिक्याचे चाहते त्यांना मी समर्पित करतो.
आज बऱ्यापैकी फॅन फॉलोईंगनं चिक्याच्या खूप मोठं सहकार्य केलेलं आहे, काय सांगाल त्यांना?
नक्कीच. नाही, त्यांना सहकार्य केलं म्हणून तर आज आपण एक नंबरचा मान बघतोय पटकावला.
खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या काळात अशीच अजून कामगिरी चिक्याकडून करताना बघायला आवडेल आणि तुम्हाला पण येत्या काळासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.